नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील येवला या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या येवला विधानसभा मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका आणि निफाड तालुक्यातील लासलगाव आणि देवगाव ही दोन महसूल मंडळे या क्षेत्राचा समावेश या येवला विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या येवला विधानसभा मतदारसंघास 119 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, 6 विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि उर्वरित 3 विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. येवला विधानसभा मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा येवला विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. अगदी दक्षिणेकडे हा येवला विधानसभा मतदारसंघ येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार छगन भुजबळ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 1,26,237 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे उमेदवार संभाजी पवार यांना 69,712 मते मिळाली होती. अशा प्रकारे 56,525 मताच्या मताधिक्याने छगन भुजबळ हे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. या विधानसभा मतदारसंघात छगन भुजबळ सलग 4 वेळा निवडून आले आहेत, 2004, 2009, 14 आणि 19. या अगोदर छगन भुजबळ यांनी 1985ची मुंबईतील माझगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली होती.
तेव्हा ते शिवसेनेत होते आणि विशेष म्हणजे तेव्हा शिवसेनेचं सिम्बॉल चिन्ह हे छगन भुजबळ यांना मशाल मिळालं होतं आणि त्या मशालीवरच 1985ला ते माझगाव मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर 1990ला ते या माझगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आणि 1995च्या विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ हे काँग्रेसकडून निवडणूक लढले होते, कारण 1991ला छगन भुजबळ यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 1995च्या विधानसभा निवडणुकीत माझगाव या विधानसभा मतदारसंघातून तेव्हा शिवसेनेचे बाळा नांदगावकर यांनी त्यांचा पराभव 1995ला केला होता आणि त्यानंतर त्यांनी आपला मतदारसंघ येवला 2004 पासून कायम ठेवलेला आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तरी देखील 2014च्या विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांचाच विजय झाला. त्यांनी शिवसेनेचे संभाजी पवार यांचा पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार होते आणि चौथ्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पक्षाला मिळाली होती. आता त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील छगन भुजबळ यांनी विजय मिळवला. त्यांनी शिवसेनेचे संभाजी पवार यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.